गणरायांचं आगमन आता अवघ्या दोन दिवसांवर येऊन ठेपलंय. कलात्मक गणेश मूर्तीवरती कारागिरांचा आता अखेरचा हात फिरवण्याची कामं सुरू आहेत. दरम्यान जेजुरीच्या कुंभारवाड्यामधील तुषार आणि सचिन हे कुंभार बंधू आपल्या परिवाराच्या सोबत गणेश मूर्ती रंगवण्यात दंग आहेत. सतत सहा महिने मूर्ती आणि वस्तू बनवण्यामध्ये ते लोकप्रिय आहेत. सुमारे पाचशेहून अधिक मूर्तींची कामं यंदाच्या गणेश उत्सवासाठी झाली आहेत.
आणि आम्ही गणपती उत्सवासाठी कुंभारवाड्यामध्ये गणपती आले असता आम्ही त्यांच्याकडे प्रत्येक वर्षी गणपती खरेदीसाठी येत असतो व त्यांच्याकडं दरवर्षी प्रत्येक वेळेस वेगवेगळे व्हरायटी, वेगवेगळ्या प्रकारचे गणपती पाहायला मिळतात व त्यांचे मेन म्हणजे ते स्वतः तयार कर मूर्ती तयार करत असतात आणि प्रत्येक ग मूर्तीमध्ये वेगवेगळे वैशिष्ट्य असते.
नमस्कार, मी पूनम. आपल्या इथे आता गणपतीचा सण येणार आहे. इकडे कुंभारवाड्यामध्ये गणपती बनवले जातात. प्रेरणा आर्ट्स, तुषार कुंभार हे गणपती बनवतात. तिथे अतिशय सुंदर व छान मूर्त्या बनवल्या जातात. सुरेख सुरेख मूर्त्या. आम्ही आता गणपती बघायला आलेलो आहोत, पण खूप छान मूर्त्या आहेत तिथे.
मी नीलम तुषार कुंभार. हा आमचा व्यवसाय गणपतीचा वडिलोपार्जित आहे. यामध्ये या व्यवसायामध्ये आम्ही सर्व मग्न होऊन गणपतीच्या मूर्ती तयार करतो. यामध्ये माझी मुलं, माझे मिस्टर, माझे दीर, आम्ही सगळे एकत्र होऊन गणपतीच्या मूर्ती तयार करण्यात मग्न आहोत. या या मूर्ती दाखवण्यात आम्हाला खूप अतिशय आनंद होतो की आमची कला आम्हाला दाखवण्यास प्रेरणा मिळते.
सर्वत्र घराघरात गणपती येणार या गणपतीच्या आगमनाची चाहूल निर्माण होत आहे. परंतु हे गणपती जेथून तयार होतात असा हा जेजुरीतील कुंभारवाडा आणि त्या कुंभारवाड्यातील तुषार कुंभार आणि सचिन कुंभार यांच्या घरामध्ये आज मी गणपतीची मूर्ती पाहण्यासाठी आले आहे. आमचे आज आम आम्ही पारंपरिक पद्धतीने गणपती बसवण्याची आमची परंपरा आहे आणि ही पारंपरिक पद्धतीची मूर्ती आम्हाला येथूनच कुंभारवाड्यातून मिळते. या इथे कुंभारवाड्यामध्ये ज्या मूर्त्या बनवलेल्या असतात अगदी सुंदर सुबक, म्हणजे आखीव रेखीव, अगदी बालमुद्रापासून देवमुद्रापर्यंत आणि वेगवेगळ्या जाती पंथाच्या तसेच सुबक अशा आखीव रेखीव मूर्ती असतात, वेगवेगळ्या थीम असतात. बरं, इथे फक्त मूर्तीच नाही तर त्या मूर्तींमध्ये एक चैतन्य, एक देवत्व आणण्याचं काम आणि त्यांच्या डोळ्यांमध्ये एक नव प्रेरणा देण्याचं काम या इथे कुंभारवाड्यात साकारलं जातं. म्हणूनच या कुंभारवाड्यातील मूर्तींना खास करून जेजुरीमध्ये विशेष महत्त्व आहे.
विजयकुमार हरिश्चंद्र, सी चोवीस तास, जेजुरी. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.